फ्रेंड, तर आज मिस्टरांना आहे ना मॅगी खाऊ वाटली होती, त्यामुळे मिस्टरांनी ना म्हणजे दुकानातून मॅगी आणलेली होती, म्हणजे मॅगी पॅकेट आणलं होतं. त्यानंतर इकडं मी बनवायला पण घेतली. त्यांना कसं आज आपण कसं म्हणतो थंडीचं गरम गरम खाऊ वाटतं, त्यामुळे ते पण म्हटले की मला आज मॅगी खायची आहे. हे बघा मस्त अशी मॅगी बनवली आहे. हे बघा मस्त अशी मॅगी बनवलेली. तर मॅगीमध्ये ना इकडे मसाल्याच्या पुड्या पण निघल्या होत्या, तर त्या पण टाकल्या आहे आणि थोडीशी हिरवी मिरची पण कापून टाकलेली आहे, कारण की त्या मसाल्याच्या पुड्यांमध्ये कसं थोडी फिक्कीच होती मॅगी आणि मिस्टरांना लागती चरचरीत, तर त्यामुळे ना मी याच्यामध्ये बघा मस्त अशा हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या आहे मॅगीमध्ये. पण झालीच आहे मॅगी आता. हे बघा
एकच नंबर.
चांगली झाली ना, असं ओरडायची बरं का वरती. मॅगी अशीच खाते आहे ना. तुम्हाला तिखट आवडते त्यामुळे हिरव्या मिरच्या कापून टाकल्या आहे काही, भारी झाली ना. हॅलो फ्रेंड, तर घरच्या घरी शेणखत टाकायचं काम चालू आहे रानामध्ये, कारण घास करायचं ना, घास करायचं म्हटलं का अगोदर शेणखत टाकावंच लागतं रानात. काय करता तुम्ही? हा ना, तर मामा भरून देत आहे आणि आम्ही टाकतोय. इथून जागा केली आहे तिकडं, तिकडल्या रानात टाकायला. धरा पाणी पिऊन घ्या ना, थोडंसं टाकलंय, अजून काही टाकायचंय. ताण आली होती मग पाणी आणायला गेलती मी. इथून जागा केली आहे, हे बघा इथून या रानात टाकायचं आहे. पाऊल वाट पण केली थोडीशी जायला, कारण की ढगामध्ये पाय जात आहे ना, त्यामुळे पाऊल वाट केली आहे. तर घासाच्याच जागी म्हणजे घासाला खेटूनच घास करायचा आहे. एवढं पूर्ण रान इकडं पण आहे, इथून तिथपर्यंत खत टाकायचं आहे. तर हे बघा इकडे टाकायचं काम चालू आहे, मिस्टर गेले तिकडे टाकायला. पूर्ण ओलं खत यावेळेस कसं कोंबड्या बारीक बारीक आहे ना पिल्ले का, दरवेळेस असं पांगवेल खत असलं का कोंबड्यांनी वाळून जायचं, यावेळेस पूर्ण ओलं खत आहे रानामध्ये टाकले. तर इकडची साईड राहिलं आहे टाकायचं, इकडची बाजू टाकली आहे. हे बघा निम्म्यापर्यंत टाकले तरी निम्म राहिले अजून टाकायचं. पूर्ण ओलं खत आहे. आणि दोन तीन दिवसापासून वातावरण पण चेंज झालं आहे, कारण की आभाळ येतं आहे आणि पाऊस पण सांगेले ना हो, पंचवीस तारखेला म्हणते पाऊस सांगेले, त्यामुळे मग लवकर टाकून घ्यावं लागेल खत. हे बघा एवढं टाकले तरी अजून राहिले काही. इथपर्यंत होतं खत, इथून इथपर्यंत टाकलं आहे, आता थोडं राहिले, आता उद्या टाकायचं आहे, कारण की आता गायांचा पण टाईम झाला आहे, गायांना चारा आणावा लागेल. आणि आत्यानी ना मस्तपैकी गरमागरम भजे काढलेले आहे, कारण म्हणजे स्वयंपाक झालाच होता, पण मग आत्या म्हणे भजीची आमटी बनवू आपल्याला.
आज आहे ना राहून ना लय खत वाहिलं, त्याला मटण खायचं होतं, तो वाड्याला गेला पण नेमकं त्याला मटणच भेटलं नाही.
हां हां
म्हणलं मग आहे ना आज मस्त भजे, भजेची आमटी, बाजरीच्या भाकरी, चपाती खा.
हां
आज रविवार आहे पण नियमाने ना मटणच पाहिजे नव्हतं, पण नाही भेटलं, मग काय करायचं आता.
हां.
बरं आहे गरम गरम भजे खावा, बाजरीच्या भाकरी, कुरड्या.
कधी झाले भजी मग?
आणि त्याला स्वतःला आण म्हणलं, त्याने आणलं नाही,
काय भजे भारी झाले.
हा मटन ना, मटन ना.
त्याच्यामुळे आहे ना मी म्हणले होते भाऊ घेऊन ये.
हा वाडे आणायला गेलते त्यावेळेस.
खरं पिठलं बनवायला लागत होतं, माझी चुकी झाली, पोळ्याच नव्हतं लागत
हा
हम्म.
बस खरंच ना. पण म्हणलं नको लेकरांनाही काम केले आज गुन्हाचं येऊ म्हणा.
तर कुरकुरीत भजे काढले आत्तीने मस्तपैकी, आणि ते लगेच म्हणजे जेवणाला अजून टाइम आहे, पण गरम गरम लगेच खायला
भजे पण मस्त झाले बरं का.
आणि जेवायला बोलवलं नाही, ते आपा येऊन बसले जेवायला.
बसले. मग
न सांगता आज रोज सांगावं लागतं जेवायला म्हणून.
हा वास आला ना हो आत्या, वास आला भज्याचा बरोबर. मग
जेवाया जेवाया
कांदा भजी भारी लागत आहे.
मग भारीच लागते.
पिठलं बनवलं असतं आदळच हाका मारावं लागली असती.
कुरडई, कांदा भजे, भजीची आमटी, बाजरीच्या भाकरी. आणि आता भजीची आमटी पण इकडं म्हणजे भाजी टाकली आहे, फक्त आता भजी टाकायची त्यात आमटीमध्ये.
लगेच टाकून देते मी आता.
हम्म गरम गरम खायला पण भारी वाटतं नाही. पिल्लू झोपली आहे.
पांडुरंगा लय अवघड आहे रे यांचं.
<laughs>
अजून काढावं लागेल.
कोणी काढ
फ्रेंड तर आता नऊ वाजले आणि जेवण खावणं सगळे आवरले आणि मग म्हटलं चला थोडंसं किचन क्लीन करू. तर मस्त असं किचन क्लीन केलं आहे हे बघा संध्याकाळी.
काय करीत काय करीत.
पिल्लू काय करते इकडं? पिले आईसोबत गप्पा मारती काय? काय करती, काय करती?
आता तुझी आली बाई.
हम्म झोपले काय तुम्ही भोपले?
हम्म. आता जा बरं, जा बरं मम्मा प्यायला, आता भूक लागली असेल, लय कवाच खेळत ग.
हम्म हा ना, नऊ वाजले तरी अजून झोपली नाही, नाही तर रोज किती लवकर जेवतो झोपते.
चल फेकले, चल माग इथं, चल माग, चल फेकल्या.
आपण जेवण करतो तेव्हाच झोपत.
काय.